सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आपले स्वागत. आज आपण पाहणार आहोत शीतला सप्तमी. तर श्रावण महिना हा संपूर्ण महिना व्रतांनी आणि सण उत्सवांनी परिपूर्ण आहे. या महिन्यातील प्रत्येक दिवस आपल्या परंपरा आणि संस्कृतीला जपण्याचा आहे. पहिला श्रावणी सोमवार, पहिली मंगळागौर, नागपंचमी, यानंतर श्रावण षष्ठी आणि श्रावण महिन्यातील शुद्ध सप्तमी येते. श्रावण महिन्यातील शुद्ध सप्तमीला शीतला सप्तमी किंवा शिळा सप्तमी असे म्हणतात. हा सण सर्वांकडे वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. शीतला सप्तमीच्या अनेक कथा आहेत, परंतु एका कथेनुसार शीतला सप्तमी ही भाजली गेली होती. तेव्हापासून तिला सर्व शीतल म्हणजेच थंड करून दिले जातं. अर्थात चूल पेटवत नाहीत, कारण या दिवशी शीतला माता चुलीजवळ वावरत असते अशी समजूत आहे. तर आपण जाणून घेऊयात शीतला सप्तमीची कथा. एक आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्याने एक गाव वसवलं होतं. गावाजवळ तळे बांधले होते, पण त्या तळ्याला काही केला पाणी लागेना. जलदेवतेची प्रार्थना केली. जलदेवता प्रसन्न झाली आणि म्हणाली, राजा राजा, तुझ्या सुनेचा मुलगा मला बळी दे, पाणी लागेल. हे राजाने ऐकले. घरी आला. मनामध्ये विचार केला, फार दुःखी झाला. नंतर विचार केला, पुष्कळ लोकांपेक्षा नातवाचा जीव अधिक नाही, पण ही गोष्ट घडेल कशी? सुनीला आपण कसे समजावे? त्याने एक युक्ती काढली, तोड काढली. सुनेला माहेरी पाठवून दिले. मुलाला आपल्याकडे ठेवून घेतले. सासऱ्याने आज्ञा केली, सून माहेरी गेली. इकडे राजाने चांगला दिवस पाहिला. मुलाला नाऊ माऊ घातले, जेवू घातले, दागदागिने अंगावर चढवले, एका पलंगावर निजवलं. तो पलंग तळ्यात नेऊन ठेवला. जलदेवता प्रसन्न झाल्या आणि तळ्याला भरपूर पाणी लागले. पुढे राजाची सून माहेराहून भावाला बरोबर घेऊन येऊ लागली. मामांजींनी बांधलेले तळे आले. तळे पाण्याने भरलेले पाहिले. तिथे तिला श्रावण शुद्ध सप्तमी लागली. वशाची आठवण झाली. तो वसा काय, तर तळ्यात जावे, पूजा करावी, काकडीचे पान घ्यावे, दहीभात घालावे, लोणचे घालावे, एक सुपारी ठेवावी.
आणि भावाला वाण द्यावं. एक मुटकुळं तळ्यात टाकावं आणि जलदेवतेची प्रार्थना करावी. जय देवी, आमचे वंशज पाण्यात बुडाले असेल तर ते आम्हाला मिळोत अशी प्रार्थना करावी. आणि अशी प्रार्थना केल्यावर तळ्यात बळी दिलेला मुलगा पाय खेचू लागला. पाय कोण ओढत आहे हे ती पाहू लागली तर तो तिचाच मुलगा तिला दृष्टीस पडला. तिने कडेवर घेतला आणि आश्चर्य करू लागली. सासरी येऊ लागली. राजाला कळाले, सून मुलाला घेऊन आली आहे. राजालाही खूप आश्चर्य वाटले. त्याने सुनेचे पाय धरले, घडलेला वृत्तांत सांगितला. तो परत कसा मिळाला याची विचारणा केली. सुनेने घडलेली हकीकत सांगितली. शिळा सप्तमीचा म्हणजेच शीतळा सप्तमीचा वसा केला, तळ्यात वाण दिले आणि जलदेवतेची प्रार्थना केली. आणि मग पुढे असं झालं, मुलाला कडेवर उचलून घरी आणलं. राजाला फार आनंद झाला. तिजवर आणखीन ममता तो करू लागला. जसा तिला जलदेवता प्रसन्न झाल्या तशा तुम्हा आम्हालाही होत. ही कहाणी सफळ संपूर्ण. तर या दिवशी काय करतात, घरातील चूल, शेगडी, आधुनिक युगामध्ये गॅस स्टोव्ह आणि इतर स्वयंपाक शिजत असलेल्या साधनांची स्वच्छता करून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी शीतला देवीची पूजा करतात. षष्टीच्या दिवशी खाद्य पदार्थ तयार करून ठेवले जातात आणि सप्तमीला या पदार्थांचे नैवेद्य दाखवून प्रसाद ग्रहण केला जातो. या दिवशी जलाशयांची पूजा करण्याचीही प्रथा आहे. या पूजेने मुलांना आजार होत नाहीत आणि त्यांच्यावरील संकटे दूर होतात अशी धारणा आहे. अशा प्रकारे आज आपण शीतला सप्तमीची माहिती पाहिलेली आहे. शीतला सप्तमीची कथा कशी आहे ती पाहिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.